आज आपण थोडं बघणार आहोत की लहान मुलांची किंवा लहानपणी आपली इम्युन सिस्टम म्हणजे रोग प्रतिकार शक्ती कशी डेव्हलप होते. बघा, इम्युन सिस्टमचे स्टेजेस आहेत. पहिलं तर काय, ती अगोदर आयडेंटिफाय करते. ओके, पॅथोजन म्हणजे बॅक्टेरिया जे आहेत किंवा व्हायरसेस जे आहेत त्याला आयडेंटिफाय करते की ही थ्रेट आहे आपल्या बॉडीला. मग काय करते, टी आणि बी नावाच्या ज्या ह्या आहेत त्यांच्या अँटीबॉडीज तयार होतात आपल्या शरीरामध्ये आणि त्या काय करतात, त्याच्या विरुद्ध लढण्याचं काम करतात. ओके, आता ह्या टी आणि बी डेव्हलप झाल्यानंतर त्या इन्फेक्शनला पूर्णपणे किल करतात. युद्ध चालू होतं. युद्ध चालू होतं म्हणजे काय, आपल्याला ताप येतो थोडक्यात. जर थोड्या प्रमाणात छोटंसं असेल तर थोडीशी कणकण वाटते, आपल्याला समजतं अरे थोडीशी कणकण वाटते मला का, तर थोड्या प्रमाणात किंवा जास्त ताकदवान पॅथोजन किंवा बॅक्टेरियाज नसतात किंवा व्हायरसेस नसतात. जर स्ट्रॉंग असेल तर आपल्याला चांगलाच ताप येतो. बघा, आता ताप येणं ही काही वाईट गोष्ट नाही आहे. आपल्या डोक्यात असतो अरे अरे ताप आला ताप आला, तसं काही नाही आहे. ते काय होतंय, शरीराच्या आतमध्ये युद्ध चालू आहे त्या पॅथोजन बॅक्टेरियाचं आणि आपल्या टी आणि बी ज्या अँटीबॉडीज आहेत त्याचं. त्याच्यामुळे ताप आल्यानंतर जास्त घाबरून जाण्याची गरज नाही आहे. आपल्याला एक किंवा दोनच केसेस असतात की नाही 106च्या वरती ताप गेला फॅरनहाईट आणि त्याच्यामुळं त्याच्या मेंदूत ताप गेला आणि तो गेला तापामुळं. या क्वचितच केसेस आहेत. जशा रोडवर क्वचितच ॲक्सिडेंट होतात तरी पण आपण गाडी चालवणं काही थांबवत नाही. ओके, तसंच क्वचितच केसेस. त्याच्यामुळे जास्त ताप आल्यानंतर जास्त घाबरून जाण्याचं काम नाही आहे. जर जास्तच वाटलं तुम्हाला, जास्तच हीट वाढली तर थोडंसं थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवा डोक्यावर, म्हणजे डोकं थोडंसं गार राहील. सिम्पल, म्हणजे मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या ठेवल्या डोक्यावर, हा आपला एकदम जुना उपाय आहे. ओके, आपल्या पूर्वजांनी दिलेला, तो करा. पण घाबरून जाऊ नका आणि लगेच पळू नका डॉक्टरकडे. डॉक्टरकडे लगेच पळण्याची अजिबात गरज नाही आहे. का? कारण आपल्या बॉडीचा तो नॅचरल रिस्पॉन्स आहे की आपण त्याला फाईट करतोय. फाईट करतानाच लगेच डॉक्टरकडे गेलो, डॉक्टर हे असं असं झालं. मग डॉक्टर काय करतात माहिती आहे तुम्हाला? जर क्विक रिलीफ पाहिजे असेल तर दोन गोष्टी करतात. पहिलं तर ह्या तापापासून रिलीफ करतात, म्हणजे घाम येणार अशी आपल्याला मेडिसिन दिली जाते. ताप कमी झाला, आपल्या अंगाची कणकण कमी होते. आता याच्यात आहे ना उलटं काम होतं बघा, लक्षात घ्या. ताप जर कमी झाला तर फाईट आपली थांबते, त्या व्हायरस बरोबर आपल्या आपल्या अँटीबॉडीची फाईट थांबते, लक्षात घ्या. चालू असतेच ती, पण कमी होतं तिचं प्रमाण. आपल्याला बरं का वाटतं तुम्हाला सांगू, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी की आपल्याला पूर्णच्या पूर्ण शक्ती आपल्या शरीराची इम्युन सिस्टमसाठी म्हणजे आपल्या रोगप्रतिकार शक्तीसाठी लावायला लागते. ओके, आता जर आपण अँटीबायोटिक्स घेतल्या म्हणजे त्या आपल्या अँटीबॉडी शरीरात तयार होत्या तसाच बाहेरून, ओके, काही रोगांच्या अँटीबायोटिक्स आपण बाहेरून घेतो, म्हणजे त्या फाईट करतात त्या रोगाबरोबर.
आता याच्यामुळं काय होतं, जर आपण ते असं झालं, आपण काम करण्याऐवजी दुसऱ्याला कामाला लावलं, ओके. आपण जर काम केलं तर आपल्याला अनुभव येतो, दुसऱ्यांनी जर काम केलं तर त्याला अनुभव येईल, पण आपल्या अनुभवाचं काय, हा प्रश्न आहे, बरोबर. त्याच्यामुळे लगेच अँटीबायोटिक घेऊन लगेच त्या रोगापासून सुटकारा पाहणं हे लाँग टर्मसाठी चुकीचं आहे बघा. आपली इम्युनिटी बिल्ड होत नाही. आता तुम्हाला सांगितलं टी आणि बी ह्या ज्या अँटीबॉडीज त्या तयार होतात, मग त्याच्या मेमरीज तयार होतात बघा. जर एखादी आलं पॅथोजन्स किंवा बॅक्टेरिया आल्या, त्याच्याबरोबर लढाई झाली आणि त्यांना कळलं की त्याच्या विरुद्ध कसं लढायचं, अनुभव आला, तर मग त्याच्या मेमरीज तयार होतात. मेमरीजमध्ये ठेवल्या जातात टी आणि बी ज्या आपल्या अँटीबॉडीज आहेत त्या कायमच्या. म्हणजे परत जर कधी त्याच टाईपचा व्हायरस आला, त्याच टाईपचा जर शत्रू आला, तर त्याच्याबरोबर लढायला आपल्याला सोपं पडेल. ह्या अँटीबायोटिक्समुळे तो प्रॉब्लेम होतो बघा. आपल्या ज्या मेमरीज आहेत टी आणि बीच्या, त्या पर्टिक्युलर रोगाविरुद्धच्या, तिथे मेमरीज तयार होत नाही किंवा क्वचितच तयार होतात. तर हा प्रॉब्लेम होऊ देऊ नका. लगेच डॉक्टरकडे पळू नका. 2 दिवस ताप जर राहिला तर काही फरक पडत नाही. कोणताही चांगला डॉक्टर तुम्हाला सांगेल तर 2 दिवस ताप राहिले तर काही फरक पडत नाही, डोक्यावर पाण्याच्या पट्ट्या ठेवा. हां, आता ताप गेल्यानंतर लगेच बरं का वाटतं हा प्रश्न असेल ना, तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस ताप आलेला असतो, पूर्णच्या पूर्ण आपली बॉडीची ताकद लढण्यासाठी वापरली जाते, ओके, त्या रोगाच्या विरुद्ध लढण्यासाठी. आता जर आपला ताप गेला तर काय होतं, आपलं जे सैन्य आहे ते मागे येतं. ज्यावेळेस लढाई चालू असते त्यावेळेस हीट जास्त असते बॉडीमध्ये, आणि ज्यावेळेस ताप गेला तर सैन्य मागे येतं. मग बाकीचे जे फंक्शन आहेत आपल्या बॉडीचे, म्हणजे पचनाचं फंक्शन किंवा बाकीचं चालण्या फिरण्याचे बाकीचं, म्हणजे एनर्जी बाकीच्या फंक्शनसाठी इझिली आपल्याला अवेलेबल होते. जर एनर्जी अवेलेबल असेल किंवा सगळ्यात महत्त्वाचं जास्त एनर्जी कोण घेतं, मेंदू घेतो. 20%, तुम्हाला सांगितलं ना, 20% एनर्जी शरीराची मेंदू वापरतो. मग लगेच त्याला बरं वाटतं, हा बरं झालं, सुटका मिळाली, आपली जी सगळी पूर्णच्या पूर्ण शरीराची एनर्जी तिकडे लावली होती ती आपल्याला वापस मिळाली, आपल्याला बरं वाटलं. त्याच्यामुळं आपल्याला तापाची जर गोळी घेतली किंवा अँटीबायोटिक्स घेतल्या तर आपण दुसऱ्याला कामाला लावतो किंवा आपला ताप कमी होतो, त्याच्यामुळे आपल्याला बरं वाटतं. हे आपल्या ज्या अँटीबॉडीज आहेत आणि त्यांच्या मेमरीज आहेत त्याच्यासाठी घातक आहे बघा, थोडंसं लक्षात घ्या. त्यामुळं 2 दिवस जरी ताप आला तरी जास्त घाबरून जाऊ नका. तापावर ॲक्च्युली लक्ष ठेवा किती ताप आहे. जर जास्त वाढत असेल तर पट्ट्या ठेवा, किंवा लहान मुलांना तर गार पाण्याने आंघोळ घालायला लावतात डॉक्टर लोक, बरोबर ना? करा आंघोळ गार पाण्याने, काय फरक पडतोय? तुम्हाला फक्त ताप मेंटेन करायचा आहे शरीरातला. ताप असू द्या पण त्याचं लेवल थोडीशी मेंटेन करायची, का तर त्याचे दुष्परिणाम होऊ नये, जास्त दुष्परिणाम. तसं काही होत नाही बघा, तुम्हाला सांगतो. आपली बॉडी नॅचरली भरपूर ट्यून्ड आहे, भरपूर स्ट्रॉंग आहे.
आता आपला प्रॉब्लेम काय होतो? प्रॉब्लेम काय होतो आपल्या लहान मुलांबद्दल तुम्हाला सांगू. जर पहिलं मूल झालं ना, माझ्याबद्दल पण झालेलं आहे ते, असं वेगळं नाही. पहिलं मूल झालं तर त्याला काय करून कसं ठेवू असं होतं आपल्याला, बरोबर? थोडं काही झालं का लगेच डॉक्टरकडं, थोडं काही झालं का लगेच गोळी, लगेच औषध. हा मूर्खपणा करू नका बघा, मूर्खपणाच बोलेल मी. कारण शरीराचं जे नॅचरल प्रोसेस आहे तिच्यामध्ये आपण मध्ये प्रॉब्लेम आणतोय बघा. नॅचरल प्रोसेस काय आहे? स्वतःच डेव्हलप करणं अँटीबॉडीज आणि त्याच्याबरोबर लढणं आणि त्याच्या मेमरीज ठेवणं. का तर परत आयुष्यात परत कधी तो रोग जर आला तर त्याच्याबरोबर लढायला आपलं सैन्य रेडी राहील, आपल्याकडे हत्यारं राहतील ते आपल्या सैन्याकडे लढण्यासाठी. ओके, त्याच्यामुळं लहान मुलांना ताप आला आणि लगेच पळत घेऊन जा डॉक्टरकडं, हे अशा चुकीच्या गोष्टी करू नका. ते भरपूर मग काय होतं, त्यांची जी इम्युनिटी आहे, रोगप्रतिकार शक्ती आहे, ती प्रॉपरली डेव्हलप होत नाही. ही आपल्या चुका आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत. सवयींचं पण तसंच आहे. लहान मुलांना सवयी पण आपण काय करतो, लाड देतो, लाड म्हणतात, बरोबर? आपले वडील पण म्हणत येते, लाडात वाढलेला आहे. जर लाडात जर वाढला ते पोरगं काय होतं, वाया जातं, बरोबर ना? त्याच्यामुळे लाडात वाढून देऊ नका, होऊ द्या ना त्रास त्यांना, चटके बसू द्या उन्हाचे. जेवढं जेवढं त्यांची body, pain makes you stronger. जर त्रास झाला बॉडीला तर बॉडी स्वतःचं मेकॅनिझम ॲक्टिवेट करते की त्याच्याबरोबर लढायचं कसं, आणि त्या मेमरी स्टोअर करते. मसल मेमरीज पण असतात बघा, ज्यावेळेस ट्रेनिंगला जातात, आता मिलिटरीमध्ये भरपूर कमांडोज वगैरे ट्रेनिंग करतात. एवढं हार्ड ट्रेनिंग का करतात? कारण तिथे पण त्यांच्या हार्ड ट्रेनिंग केल्यानंतर मेमरीज, जशा आपल्या टी आणि बी सेल्स मेमरीज जातात तशा मेमरीज डेव्हलप होतात, मसल्स मेमरीज. जर परत कधी आयुष्यात त्या प्रकारची थ्रेट आली, ओके, जसं ट्रेनिंगमध्ये एकदम टॉप लेवलची थ्रेट म्हणजे त्यांना एक्सपोज केलं जातं हायेस्ट याच्यामध्ये टॉप लेवलच्या थ्रेट बरोबर, किंवा एकदम खडतर ट्रेनिंग असतं, तसं जर आयुष्यात परत कधी प्रॉब्लेम आला तर इझिली त्यांची जी मसल मेमरी आहे ती ॲक्टिवेट होते आणि परत त्या पद्धतीने त्याला डील करते, बरोबर, फाईट करते. म्हणजे निसर्गाने बघा किती व्यवस्थित बनवलेलं आहे आपलं शरीर. आपण त्याच्यात नोकझोक करतो, आपण त्याच्यात डोकं खुपसायचा प्रयत्न करतोय बघा. थोडंसं लक्षात घ्या, जास्त नाही, पण ॲक्च्युली तुमच्या बॉडीचं टेम्परेचर किंवा ॲक्च्युली स्वतःला कळतं, तुम्हाला सांगू, स्वतःला कळतं, आपल्या बॉडीला कळतं, मेंदूला संदेश येतात की कुठल्या लेवलला आहे आपण, बरे होतोय की आणखी आजारी पडत चाललोय. <laughs> सो त्याच्यामुळे हे थोडेसे इशारे बॉडीचे लक्षात घ्या आणि त्याच्यानुसार ॲक्ट करा. लगेच डॉक्टरकडे पळत घेऊन जाऊ नका कुणालाही, इम्युन सिस्टीम बरोबर खेळू नका. मग मोठं झाल्यावर तोच प्रॉब्लेम होतो, एकदम मुलं मलूल बनतात, एकदम नाजूक बनतात, काहीही झालं तरी इकडचं पाणी चालत नाही. हां, हा एक प्रॉब्लेम आहे मोठा. आपण काय करतो, कायम त्यांना बिस्लरीचं पाणी, डिस्टिल्ड वॉटर, डिस्टिल्ड नाही पण बिस्लरीचं पाणी देण्याचा प्रयत्न करतो किंवा घरचंच पाणी घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. तसं करू नका. होऊ द्या ना बाहेरच्या बॅक्टेरिया, पॅथोजन्स येऊ द्या त्यांच्या शरीरात थोड्याशा, पिऊ द्या बाहेरचं पाणी, काही फरक पडत नाही. एकदा आजारी पडेल तो किंवा एकदा सर्दी होईल किंवा काही होईल, परत काही होणार आहे का? नाही. त्याच्यामुळं असं काही करू नका की एकदम त्यांना असं जपून ठेवा. त्याच्यामुळे काय होईल, ते नाजूक बनतील, त्यांची रोगप्रतिकार शक्ती डेव्हलप होणार नाही. पाणी सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, कायमचं लक्षात ठेवा की कुठलंही पाणी पिऊ द्या, काहीही फरक पडत नाही. आपणही लहानपणी भरपूर, आता लहानपणी तर काही बिसलरी मिळत नव्हत्या माझ्या लहानपणी. अरे स्वप्नातही वाटलं नव्हतं की पाणी विकलं जाईल, आज पाणी विकलं जात आहे. त्याच्यामुळे जास्त एकदम असं सगळ्यांना हे करून शिल्ड करून ठेवू नका, ते आपल्या इम्युन सिस्टीमसाठी चांगलं नाही आहे. बघा लक्षात येत आहे का? तुमच्या बॉडीचे जे काय आहे रिस्पॉन्सेस, ते इशारे समजा, लक्ष ठेवा, हेल्दी राहा आणि आयुष्याची मजा घ्या थोडीशी. कारण एक्सपोज करा, नाहीतर आपण नाही हे नाही करायचं ते नाही करायचं हे असं करू नका लहान मुलांना. आपण स्वतः पण हे नाही करत ते नाही करत, मग आपण मजा घ्यायचं विसरून जातो. बघा बघा जमतंय का आयुष्याची मजा घ्यायला आणि तुमची स्वतःची इम्युन सिस्टीम स्ट्रॉंग बनवायला. धन्यवाद.